मुंबई मेट्रो 3चा पहिला टप्पा मुंबईकरांच्या सेवेमध्ये दाखल झाला. ashwini bhide यांच्यावर मेट्रो 3ची जबाबदारी देण्यात आली होती. प्रधानमंत्री मोदी यांनी बांद्रा कुर्ला संकुल येथील मेट्रो स्टेशन येथे पहिल्या मेट्रोला हिरवा झेंडा दाखवला. प्रधानमंत्री श्री मोदी यांनी प्रवासादरम्यान मेट्रोमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी भगिनी आणि विद्यार्थी मजूर यांच्याशी संवाद साधला. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा अहंकार, पर्यावरणवाद्यांची आंदोलने, न्यायालयातल्या सुनावण्या असे असंख्य अडथळे पार केल्यानंतर मुंबई मेट्रो 3चा पहिला टप्पा मुंबईकरांच्या सेवेमध्ये दाखल झाला. प्रशस्त स्थानके, भूमिगत मार्ग, कमालीची स्वच्छता आणि शिस्त मुंबई मेट्रोची वैशिष्ट्ये आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई मेट्रो 3 साठी अथक प्रयत्न केले. ashwini bhide यांच्यावर मेट्रो 3ची जबाबदारी देण्यात आली होती. सरकार बदलल्यानंतर भिडे यांचीही या प्रकल्पावरून उचलबांगडी करण्यात आली. कारखेडच्या जागेवरून निर्माण झालेला वाद देखील चांगलाच रंगला. अखेर सत्ता बदल झाल्यानंतर हा प्रकल्प मार्गी लागला. अनाठाई केलेल्या वादामुळे या प्रकल्पाची किंमत मात्र बरीच वाढली. Colaba Vandre SEEPZ Mumbai metro line 3 या मुंबईच्या पहिल्या पूर्णतः भूमिगत मेट्रो मार्गिकेवरील RAJVLR ते BKC याच्या पहिल्या टप्प्याचे प्रधानमंत्री narendra modi यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून लोकार्पण करण्यात आले. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कौशल्य विकास मंत्री तथा मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या व्यवस्थापकीय संचालक श्रीमती ashwini bhide यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. परिसरातील 32,800 कोटी रुपयांच्या विविध नागरी विकास प्रकल्पांचे भूमिपूजन आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचं वितरण करण्यात आलं. प्रधानमंत्री मोदी यांनी बांद्रा कुर्ला संकुल येथील मेट्रो स्टेशन येथे पहिल्या मेट्रोला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी त्यांनी BKC ते सांताक्रूज असा मेट्रो प्रवास केला. प्रधानमंत्री श्री मोदी यांनी प्रवासादरम्यान मेट्रोमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी भगिनी आणि विद्यार्थी मजूर यांच्याशी संवाद साधला. या दरम्यान प्रधानमंत्री narendra modi यांच्या हस्ते मेट्रो कनेक्ट 3 या मेट्रो सेवेच्या मोबाईल ॲपचंही लोकार्पण करण्यात आलं. हे ॲप नवीन वैशिष्ट्यांसह प्रवासाचा अनुभव वाढवण्यासाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी उपयुक्त असणार आहे. याचबरोबर मेट्रो 3 प्रकल्पावर आधारित कॉफी टेबल बुकचे अनावरणही मोदींच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये भूमिगत मेट्रो प्रवासाच्या नेत्रदीपक फोटोंचा संग्रह आहे. मेट्रो 3 हा मार्ग रविवार दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजीपासून सुरू करण्यात येणार असून नागरिकांनी आवर्जून हा मेट्रो प्रवास करावा असं आवाहन मेट्रो प्रशासनाने केलं आहे. हा मेट्रो RAJVLR ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स असा 12.69 किलोमीटरचा आहे. यामध्ये एकूण 10 स्थानके असणार आहे. याचा प्रकल्प खर्च 14,120 कोटी इतका आहे. मुंबई मेट्रो 3 म्हणजेच ॲक्वा लाईनची सेवा 7 ऑक्टोबर रोजी RAJVLR station आणि वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स या दोन्ही स्थानकांवरून सकाळी 11 वाजता सुरू होईल आणि शेवटची गाडी रात्री 8:30 वाजता निघेल. दिनांक 8 ऑक्टोबर पासून मुंबई मेट्रो 3 म्हणजेच ॲक्वा लाईनची नियमित सेवा दररोज सकाळी 6:30 वाजल्यापासून रात्री 10:30 पर्यंत चालू होईल आणि रविवारी सकाळी 8:30 ते रात्री 10:30 पर्यंत सुरू राहील.